नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपलं एखादं शासकीय काम जर अडलं असेल आणि आपण एखाद्या प्रशासकीय कार्यालयामध्ये गेल्यानंतर आपण त्या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्याला विचारणा करतो की साहेब, एवढे एवढे दिवस झालं आम्ही एक काम दिलं होतं, अद्याप झालेलं नाही, कागदपत्रांची पूर्तता करून देखील त्याची कारवाई झालेली नाही, काही अडचण आहे का? तर त्यावेळेस तो अधिकारी सर्रास जास्त डायरेक्ट बोलतो की आम्हाला हीच कामं आहेत का, तुमचं काम होणार आहे, तुम्ही बाहेर थांबा किंवा आज निघून जा, उद्या या, परवा या. अनेक वेगवेगळ्या कारणामुळे आपली कामं थांबलेली आहेत. कदाचित तो अधिकारी मुद्दामसुद्धा करत असेल, कदाचित तो अधिकारी आपल्याकडून वेगळी अपेक्षा ठेवत असेल. अशा परिस्थितीमध्ये आपण वारंवार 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 त्या कार्यालयामध्ये फेऱ्या मारल्यानंतर सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी न्याय मिळत नाही. आपलं सोडा, काही अडाणी माणसं असतात, साक्षर नसलेली माणसं जर कार्यालयामध्ये गेल्यानंतर त्यांना कागदपत्रांची माहिती नसते, परंतु त्या ठिकाणचा अधिकारी मात्र अजिबात त्यांच्याकडे लक्ष देत नाही. अनेक महिला असतील, अनेक पुरुष असतील, वयोवृद्ध लोक असतील, तहसीलदार कार्यालय, पंचायत समिती किंवा नगरपालिका किंवा शिक्षण विभाग, जिल्हा परिषद, सर्वच कार्यालयाच्या दारावर उभे राहून डोळ्यामध्ये अश्रू आणताना आपण बघितलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्यांना न्याय कधी मिळेल? हे अधिकारी वटणीवर कधी येतील? या अधिकाऱ्यांना सबक कधी शिकवला जाणार? या अधिकाऱ्यांना शिक्षा करता येणार का? या अधिकाऱ्यांच्या मार्फत सर्वसामान्यांची कामं जलद गतीने होणार का? असा जर तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल किंवा तुमचं स्वतःचं काम जर एखाद्या अधिकाऱ्याकडे असेल आणि तो काम करत असताना कामचुकारपणा करत असेल, तुमच्या कामावर लक्ष देत नसेल, पैशांची अपेक्षा करत असेल, असे अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील तर त्या अधिकाऱ्याला शिक्षा करता येईल का? शिक्षा भोगायला लावू शकता का? त्याचबरोबर त्याला कामाला लावू शकता का? त्याचबरोबर तो काम परफेक्ट कधी करणार? अशी कोणती कारवाई केल्यानंतर, अशी कोणती ॲक्शन घेतल्यानंतर तो अधिकारी वटणीवर येणार आहे? सर्वसामान्य लोकांना एखादा अधिकारी त्रास देत असेल आणि त्या अधिकाऱ्याला वटणीवर आणायचं असेल, त्या अधिकाऱ्याला कामावर लावायचं असेल, त्या अधिकाऱ्याला जर त्याच्या जागेवर त्याचे नियम आणि अटी समजून द्यायचे असतील किंवा तो लोकसेवक आहे याची जाणीव जर त्याला करून द्यायची असेल तर आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. ते काम नेमकं कोणतं आहे? अशी कोणती नोंदणी किंवा आता असा कोणता अभिप्राय आहे की तो अभिप्राय जर नोंदवला, आपण ती ॲक्टिव्हिटी केली, आपण ती ॲक्शन जर केली तर तो अधिकारी शंभर टक्के वट्टीवर येणार. आपण हे जर केलं तर आपण एखाद्या वेळी त्या कार्यालयामध्ये जर गेल्यानंतर तर तो अधिकारी आपल्याला खुर्ची दिल्याशिवाय राहणार नाही. कामं तर बाजूलाच ठेवा, काम शंभर टक्के होणार, पण तो आपल्याला बसायला जागा देणार. असं काय नेमकं आहे जेणेकरून सर्वसामान्यांची कामं तो आधी त्या अधिकाऱ्याच्या मार्फत लगेच होणार, स्वतःची कामं त्या अधिकाऱ्यांच्या मार्फत लवकर होणार आणि एक लोकसेवक म्हणून त्याला सुद्धा त्याची जबाबदारी कळणार. हे नेमकं काय प्रकरण आहे याविषयी ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण एखाद्या अधिकाऱ्याशी भेटतो, कामाची विचारपूस करतो, चौकशी करतो, त्यावेळेस तुमच्यात आणि त्याच्यात संभाषण होतं. हे संभाषण कसं असतं की एखादं काम आपण घेऊन गेलो तर तो त्या ठिकाणी आपल्याला असं म्हणतो की तुमचं काम चालू आहे, तुमचं काम होणार नाही, कदाचित त्याला वेगळी अपेक्षा असेल, कागदपत्र पूर्तता आहे परंतु साहेबांना भेटावं लागेल, साहेबांशी बोलावं लागेल, किंवा तुमच्या काम करण्यासाठीच आम्ही इथे बसलोय का, किंवा आम्हाला इतर सुद्धा कामं आहेत, बाहेर थांबा, अशा अनेक चर्चा तुमच्यामध्ये होत असतात. अशा वेळेस आपल्याला त्या अधिकाऱ्याच्या विरुद्ध त्याच्या वरिष्ठांशी तक्रार करता येते. ही तक्रार अभिप्राय नोंदणीच्या स्वरूपात असते. आता अभिप्राय नोंदणी म्हणजे काय, तर अभिप्राय नोंदणी कसा करायचा, तो एक फॉर्म असतो, हा फॉर्म कसा भरायचा ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे दाखवणार आहे. परंतु मित्रांनो, हा अभिप्राय नोंदवायचा असेल तर आपल्याला त्या अधिकाऱ्याशी संभाषण करावं लागणार आहे, बोलावं लागणार आहे, कारण त्याच्याकडून आपल्याला चुकीची ॲक्टिव्हिटी काय घडले हे अभिप्रायामध्ये नोंदवायचे असते. म्हणून मित्रांनो, अधिकाऱ्याशी बोलावं लागणार आहे, अधिकाऱ्याशी तुम्हाला चर्चा करावी लागणार आहे. तुम्ही एखाद्या प्रशासकीय कार्यालयामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी तुमच्या कामाची चौकशी करायची, कार्यालयामध्ये गेल्यानंतर त्या अधिकाऱ्याशी आपल्याला चर्चा करायची आहे आणि तो अधिकारी जर समजा आपल्यावरती उडवाउडवीची उत्तर देत असेल, उर्मट भाषेने बोलत असेल तर आपल्याला अभिप्राय नोंदवायचा असतो किंवा अभिप्राय नोंदवू शकतो. तर अशा वेळेस अधिकारी कशा पद्धतीने वागला तर आपल्याला त्याच्यावरती ॲक्शन घेता येणार आहे, त्याच्या वरिष्ठांवर आपल्याला रिपोर्टिंग करता येणार आहे. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्याने आपल्याला वेळ दिलाय की या या वेळेस तुम्ही या, तुमचं काम होणार आहे आणि तोच उपस्थित नाही, असं जर असेल तर अशा वेळेस सुद्धा तुम्ही अभिप्राय नोंदवू शकता. त्याचबरोबर आपल्याला दोन दोन तीन तीन तास बाहेर थांबावं लागतं, बसून राहावं लागतं, त्यावेळेस तुम्ही अभिप्राय नोंदवू शकता. ज्यावेळेस आपण त्याला विनंती करतो की साहेब काय माझं काय प्रकरण आहे ते समजून घ्या, काही कागदपत्र लागत असतील तर मी तुम्हाला देतोय, परंतु मित्रांनो तो अजिबात त्याच्याकडे दुर्लक्ष करतो किंवा अजिबात त्याच्याकडे लक्ष देत नाही, अशा वेळेस तुम्ही अभिप्राय नोंदवू शकता. जे कागदपत्र पूर्णपणे बरोबर असतील परंतु तरीसुद्धा तो काम करण्यास कसूर करत आहे, अशा वेळेस तुम्ही अभिप्राय नोंदवू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या एखाद्या कामाची सुनावणी असते, त्या सुनावणी वेळेवर न घेणं, अशा परिस्थितीमध्ये आपण त्याच्यावरती अभिप्राय नोंदवू शकतो. आता हा अभिप्राय नोंदवण्याच्या महत्त्वाच्या गोष्टी समजून घ्या. हा जो अधिकारी आपल्याला टाळाटाळ करतोय, ज्या अधिकाऱ्याचा आपल्याला त्रास आहे, त्या अधिकाऱ्याच्या वरिष्ठांना तुम्हाला काय करायचं आहे, तक्रार करायचं आहे, त्या वरिष्ठांना अभिप्राय नोंदवायचा आहे. तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की ते सर्व सिस्टम एकच असतात, ते आपली तक्रार कशी घेणार, तर सर्वात महत्त्वाचा विषय, जो फॉर्म आहे हा फॉर्म व्यवस्थित भरायचा आहे आणि टपालात द्यायचा आहे. टपालात दिल्यानंतर तुमचं ॲटोमॅटिक तुमची कारवाई सुरू होणार आहे. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल, ठीक आहे सर, एखादा अधिकारी आमच्याशी चुकीचा वागतोय, त्याचा मी अभिप्राय नोंदवला वरिष्ठांनुसार, समजा लिपिक असेल तर तहसीलदार, नायब तहसीलदार यांना लिहा, त्याचबरोबर शिक्षण विभागामध्ये असेल तर तो विस्तार अधिकारी असेल तर शिक्षण अधिकारी यांना लिहा, म्हणजे जो डिपार्टमेंट असेल त्या डिपार्टमेंटच्या वरिष्ठांना तुम्ही अभिप्राय नोंदवला, पण मग त्याच्यावरती कारवाई काय होणार आहे? सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे ज्यावेळेस आपण अभिप्राय नोंदवतो त्यावेळेस त्या अधिकाऱ्याची सुद्धा चौकशी होते वरिष्ठांच्या माध्यमातून.
तो अधिकारी असं का वागलो, कोणता काम त्या अधिकाऱ्याकडे होत्या, कोणत्या नागरिकाचं होतं, याची पूर्णपणे चौकशी होते. आणि जर समजा तो अधिकारी त्या ठिकाणी दोषी जर समजला गेला किंवा सिद्ध झालं तर त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्याची जी सेवा पुस्तिका असते त्या ठिकाणी कामचुकारपणा केला किंवा चुकीच्या मार्गाने लोकांशी वागला, नागरिकांशी वागला असं त्या ठिकाणी त्याच्या शेरेबुकवरती नोंदणी केली जाते आणि त्या ठिकाणी त्याला काही दिवसांसाठी, काही महिन्यांसाठी, वर्षासाठी त्या ठिकाणी कामावरून सुद्धा निलंबित केलं जाऊ शकते. त्याचबरोबर त्याला तुरुंगवास सुद्धा होऊ शकतो. एखादा व्यक्ती खूप चुकीचा वागतो तर अशा वेळेस ही कारवाई या ठिकाणी होऊ शकते. कदाचित एखाद्या अधिकाऱ्याची तक्रार नुसती वरिष्ठांशी जरी केली, तोंडी केली तरी सुद्धा तो अधिकारी व्यवस्थित वटणीवर येतो. तुम्ही जर लेखी अर्ज करत असाल तर तुम्ही समजून घ्या नेमकं काय होणार आहे. काही मनांच्या काही लोकांच्या मनामध्ये प्रश्न असेल, सर असं होणार आहे का? अरे तुम्ही अभिप्राय नोंदवून तर बघा. जर अभिप्राय नोंदवला शंभर टक्के तो अधिकारी वटणीवर येणार आहे. तुम्ही हे फक्त करून बघा, तुम्हाला शंभर टक्के याचा रिझल्ट मिळाल्याशिवाय राहणार नाही. आता तुमच्या मनामध्ये हा सुद्धा प्रश्न असेल की सर हा अभिप्राय नेमका नोंदवायचा कसा? तर आता आपण तो अभिप्राय नोंदवायचा कसा हे सविस्तरपणे पाहून घेऊया. त्या जो फॉर्म आहे तो फॉर्म मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तो जी पी डी एफ फाईल येईल ती पी डी एफ डाउनलोड करायची आहे आणि तो फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. आता तो फॉर्म कसा भरायचा हे आपण सविस्तरपणे जाणून घेऊया.
तर मित्रांनो, तेवीस नोव्हेंबर दोन हजार सोळा साली हा एक परिपत्रक महाराष्ट्र शासनाकडून निर्गमित केलेला आहे आणि या परिपत्रकामध्ये सामान्य प्रशासन विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडे शासन परिपत्रक संकीर्ण दोन हजार सोळा प्र क्र यानुसार दोन हजार चौदा ऑब्लिक सोळा सहा दी तेवीस नोव्हेंबर दोन हजार सोळा साली हे परिपत्रक जाहीर केलेलं आहे. आणि या परिपत्रकामध्ये काय म्हटलं बघा, अभ्यागतांनी, अभ्यागतांनी म्हणजे काय तर नागरिक, तुम्ही सर्व एक नागरिक आहात. या नागरिकांनी शासकीय कार्यालयातील दिलेल्या भेटीच्या वेळी, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही एखाद्या कार्यालयामध्ये जाता त्यावेळेस तुम्ही जी भेट देता त्या भेटीच्या दरम्यान अधिकारी कर्मचारी यांच्या वर्तनाबाबत नमूद करावयाचा अभिप्रायाबाबत नमुना. तर या ठिकाणी काय करायचं आहे, अभितांचे संपूर्ण नाव म्हणजे अभ्यागतांचे संपूर्ण नाव म्हणजे काय तर नागरिकांचे संपूर्ण नाव टाकायचे. त्याचबरोबर पत्तासुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचे आहे. ॲज it is जो तुमच्या आधार कार्डवरती जो पत्ता आहे हा पत्ता तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर नागरिकांचा अभ्यागतांचा दूरध्वनी क्रमांक, भ्रमणध्वनी, तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. ज्यावेळेस सुनावणी होते, ज्यावेळेस त्या अधिकाऱ्याला वरचे जे वरिष्ठ अधिकारी असतात त्यावेळेस बोलवतात, त्यावेळेस तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी बोलवलं जातं आणि त्यावेळेस तुमच्याशी संपर्क साधण्यासाठी तुम्हाला कॉल येऊ शकतो, फोन येऊ शकतो, यासाठी मोबाईल नंबर देणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर पुढचा तिसरा मुद्दा सर्वात महत्त्वाचा, कोणत्या शासकीय कार्यालयास किंवा शाखेस संकलनास भेट दिली त्या कार्यालयाचे, शाखेचे, संकलनाचे नाव व पत्ता. म्हणजे तुम्ही कोणत्या कार्यालयामध्ये असेल, समजा तहसीलदार कार्यालय असेल किंवा पंचायत समिती असेल किंवा ग्रामपंचायत असेल किंवा शिक्षण विभागातील एखादं कार्यालय असेल, कोणतंही कार्यालय असेल त्या कार्यालयाचे नाव आणि त्याचा पत्ता तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर सदर कार्यालयातील कोणत्या अधिकारी कर्मचारी यांच्याकडे काम होतं त्याचा तपशील. या ठिकाणी त्या अधिकाऱ्याचं तुम्हाला पूर्ण नाव माहीत पाहिजे, त्याचं पद कोणतं आहे हे तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे आणि तुमचं काम कोणतं होतं या कामासंदर्भात या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, चार नंबरच्या मुद्द्यामध्ये उल्लेख करायचा आहे. त्यानंतर कोणत्या कामानिमित्त कार्यालयास भेट दिली त्याचे नाव व पत्ता. आता कोणत्या कार्यालयामध्ये म्हणजेच काय, कोणत्या कामानिमित्त, सॉरी कोणत्या कामानिमित्त, तर तुमचं काम या ठिकाणी व्यवस्थित लिहायचं आहे, डिटेलमध्ये तपशील तुम्हाला या ठिकाणी सादर करायचं आहे. ते नाव आणि पत्तासुद्धा तुम्हाला लिहायचं आहे, स्वतःचं नाव, त्याचबरोबर अधिकाऱ्याचं नाव आणि कोणत्या कामासंदर्भात त्या ठिकाणी तुम्ही गेले होते हे सर्व तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. त्याचबरोबर वैयक्तिक स्वरूप, हे तुमचं काम वैयक्तिक स्वरूपाचं होतं का तर हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. ज्याचे प्रतिनिधी म्हणून भेट दिली त्याचे नाव व पत्ता, म्हणजे समजा तुम्ही जर वैयक्तिक असाल तर तुम्ही वैयक्तिक असाल तर तुम्हाला या ठिकाणी तुमचं नाव आणि पत्ता लिहायचं आहे. जर समजा तुम्ही प्रतिनिधी म्हणून कोणाला पाठवला असेल तर त्याचं सुद्धा नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्याचबरोबर सहावा मुद्दा अतिशय महत्त्वाचा, सदर भेटीच्या वेळी मिळालेली माहिती, अनुभव याबाबतचे भेट देणाऱ्याचा अभिप्राय. म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला अनुभव काय आला, तो अधिकारी तुमच्याशी कसा वागला याचं संपूर्ण डिटेलमध्ये तपशीलवार माहिती तुम्हाला या ठिकाणी लिहायची आहे. आता या ठिकाणी तुम्हाला जागा कमी असणार आहे, पण एक लक्षात ठेवायचा, दुसरा पेज घ्यायचा आणि त्या पेजमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे आणि खाली मात्र तुम्हाला काय करायचं आहे, तुमची सही या त्या ठिकाणी करायची. अशा पद्धतीने जर तुम्ही समजा तुमचा अभ्यागतांचा जे अभिप्राय नोंदणीचा जो फॉर्म आहे हा व्यवस्थित जर भरला तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही.
अशा पद्धतीने मित्रांनो एखाद्या अधिकाऱ्याविषयी आपल्याला तक्रार करायची असेल, त्याला कामाला लावायचं असेल, त्याला वठणीवर आणायचं असेल, त्याला शिक्षा करायची असेल तर नेमकं काय केलं पाहिजे आणि त्याला काय शिक्षा होणार आहे, आपल्या हक्कासाठी आपण कशा पद्धतीने भांडू शकतो, जे लोकसेवक असतात त्याला कामाला कसं लावू शकतो, त्यांना जाणीव कशी करून देऊ शकतो, त्यांचे कर्तव्य जबाबदारी त्यांना व्यवस्थित पार पाडण्यासाठी भाग कसे पाडू शकतो, याविषयी काय केलं पाहिजे हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेतलेलं आहे. मित्रांनो ही व्हिडिओ थोडी मोठी होणार आहे, मोठी झालेली असेल, परंतु सर्वसामान्यांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. कारण मित्रांनो प्रत्येक व्यक्तीला आयुष्यामध्ये अनेक वेळा सरकारी कामाला सामोरे जावं लागतं आणि त्यावेळी त्या ठिकाणी समोरून अनेक उडवाउडवीची उत्तरं देण्यात त्रास होतो आणि त्यांना जर वठणीवर आणायचं, आपलं काम जर व्यवस्थित करून घ्यायचं असेल तर मी सांगितल्या पद्धतीने जर तुम्ही अर्ज जर केला, अभिप्राय नोंदवला तर शंभर टक्के तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होणार आहे. अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती महाराष्ट्रातील सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.